मित्रांनो, पीक विमा भरत असताना वारंवार असं सांगण्यात येत आहे की तुमच्या जर पासबुकवरील नाव, आधारवरील नाव किंवा सातबाऱ्यावरील नाव वेगवेगळे असतील किंवा थोडेफार किरकोळ बदल असेल तर अशांनी पीक विमा भरू नका, तुमचा पीक विमा येणार नाही. तर अशांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट हाती लागलेली आहे. तर पीक विमा भरणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट किंवा खुशखबर म्हणले तरी चालेल. तर ती काय आहे ते समोर व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता काही शेतकरी आता कन्फ्यूज झालेत की बाबा आमचं सातबाऱ्यावर नाव वेगळं आहे, काही जणांचं पासबुक आणि आधारवरचं नाव वेगळं आहे. अशा शेतकऱ्यांना टेन्शन आलं आहे बाबा आम्ही आता विमा कसा भरायचा, आता सातबाऱ्यावरचं नाव बदलायला वेळ लागणार किंवा आधार अपडेट व्हायला वेळ लागणार, असं बऱ्याच प्रकारचे समस्या शेतकऱ्यांपुढे उभे असताना एक अत्यंत महत्त्वाची समोर गोष्ट आलेली आहे. ती म्हणजे तुम्हाला आता तुमच्या नावामध्ये किरकोळ बदल असेल तर विमा भरता येणार आहे. तर ते काय आहे सविस्तर माहिती आपण बघूया. तर याच्यामध्ये झालं आहे असं मित्रांनो की आजच्या जे GR हाती लागलेलं आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या जर नावात किरकोळ बदल असेल तर अशा शेतकऱ्यांनी प्रथम विमा हप्ता भरून घ्या. आता काही शेतकऱ्यांचा आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक इत्यादी कागदपत्रांच्या नावात किरकोळ बदल असू शकतो. आता कुणाचं नाव अनुसया असेल एखाद्या बाईचं तर अंसाबाई, तर अशा प्रकारचा एखाद्याचं नाव शेतकऱ्याचं असू शकतं बालाजी किंवा बाळू असं असू शकतो. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, सध्याचा विमा भरून घ्यायचा आहे. तसेच विमा भरपाई मिळण्यास अवधी असल्याने, बरोबर आहे, विमा तुम्हाला काय आता विमा भरला म्हणजे लगेच काय मिळत नाही, त्याला काळ अवधी वेळ असेल. तर अशा शेतकऱ्यांच्या नावामध्ये तोपर्यंत तुमचा विमा येईपर्यंत नावामधील दुरुस्ती करून घेणे शेतकऱ्यांना बंधनकारक राहील. म्हणजे आता तुमचा विमा भरून घ्या, नंतर जे विमा येण्याची तारीख जोपर्यंत विमा भेटत नाही तोपर्यंत तुमच्या नावात जे बदल होते ते तुमचे दुरुस्त करून घ्यायचे. तसेच जर शेतकऱ्यांच्या नावात पूर्णतः बदल असेल तर अशा शेतकऱ्यांनी विमा भरू नये. म्हणजे टोटलच तुमचं नाव जर चेंज असेल पूर्ण डॉक्युमेंटवर, म्हणजे सातबारा, आधार कार्ड आणि बँकेच्या पासबुकवर या तिन्ही गोष्टीवर जर तुमचं नाव पूर्ण चेंज असेल तर अशांनी बिलकुल विमा भरू नये. कारण की तुमच्या तीन तीन डॉक्युमेंटवर जर वेगवेगळे नाव असतील तर हे बिलकुल मॅच होणार नाही, तुम्ही विमा भरू नये. परंतु दोन कागदपत्रावर जर नाव थोडंफार चेंज असेल थोडंफार, तर अशा शेतकऱ्यांनी विमा भरून घ्यावा. कारण विमा भरताना विमा भरपाई मिळताना शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी जे बँक खाते लिंक आहे अशा बँक खात्यावरच विमा जमा होत असतो, हे तर शेतकऱ्यांना माहीतच आहे. त्यामुळे बँकेच्या पासबुकवरील, आधार कार्डवरील व सातबारावरील नाव एकच असणे आवश्यक आहे. तर सर्व जे आधार कार्ड, सातबारा व बँक पासबुक इत्यादी कागदपत्रावर शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर अशा शेतकऱ्यांचा विमा हप्ता त्वरित भरून घेऊन शेतकऱ्यांच्या दरम्यान काळात त्यांच्या नावात दुरुस्ती करून घ्यावी. म्हणजे तुमच्या नावात जर किरकोळ बदल असेल तर अशा शेतकऱ्यांनी विमा भरून घ्यावा. CSC सेंटरवर जायचं, तुमचा विमा भरून घ्यायचा. CSC सेंटरवाला जरी म्हणत असेल की तुमचं नावात चेंजेस आहेत थोडेफार तर विमा भरता येणार नाही, तरीसुद्धा तुम्ही थोडाफार चेंजेस असेल तर तुमचा विमा भरून घ्यावा.
नंतर जे विमा जे तुमचा आता विमा मिळणार, आता त्याला 6 महिने म्हणा किंवा 1 वर्ष म्हणा, तोपर्यंत तुमच्या जे डॉक्युमेंटमध्ये बदल होता तो चेंज करून घ्यायचा आहे. असं नाही की विमा भरण्याचा आणि सोडून द्यायचा. जे डॉक्युमेंटमध्ये नावामध्ये चेंजेस होते ते तुमचे चेंजेस हे दुरुस्त करून घ्यायचे जे विमा पडण्याची तारीख येईपर्यंत. तर असं एक GR निघालेला आहे आणि किंवा पेपरमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की हा GR निघालेला आहे, याच्यामध्ये तुमचा विमा भरण्यास तुम्हाला सांगितले आहे. परंतु टोटलच नाव बदल असेल तर अशा शेतकऱ्यांनी बिलकुलच तुम्ही विमा भरू नका. भरायचा तर भरून घ्या, तसं काही प्रॉब्लेम नाही. बॅड लक लक म्हणतात तसं, जर काय सांगता येत नाही, जर येऊ शकला तर येऊ पण शकतो. परंतु तुमचं जर नावात दुरुस्त व्हायला वेळ लागत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की बाबा यावर्षी आम्हाला आता विमा मिळणार नाही, मग आता यावर्षीचा विमा आमचा जाऊ शकतो, मग आता आम्ही करायचं काय, तर असं काही शंका वाटत असेल तर तुम्ही बिनधास्त तुमचे जे CSC centre चालक तुमचे 50-100 रुपये काय घेतात ते पाण्यात गेले म्हणून तुम्ही विमा भरून घ्या, जेणेकरून जर लकीली जर तुम्हाला विमा आला तर आला. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुमच्या कामाचा असेल किंवा तुमच्या गावातील बाकी शेतकऱ्यांच्या कामाचा असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.